मित्रांनो, आपला मोबाईल गरम झाला की आपण काय करतो? प्रत्येकजण अँड्रॉइड मोबाईल वापरण्याचा प्रयत्न सद सध्या करत आहे आणि इंटरनेटचा जमाना असल्यामुळं चांगल्याच क्वालिटीचा आपण मोबाईल वापरतो. पण आपला मोबाईल जर गरम होत असेल तर आपण काय करतो की काही ॲप डाउनलोड केले ते डिलीट करतो, काही व्हिडिओ डिलीट करतो. बरेचदा नेट हँग होतं, गरम व्हायला लागला की आपल्याला भीती वाटते आणि आपण मोबाईल पाहण्याचं बंद करतो. मित्रांनो, हेच कारण असतात की मोबाईल गरम होण्याचे, जास्त वापर होत असल्यामुळं. पण नवीन एक प्रकार पुण्यामध्ये ऐकायला मिळाला की मोबाईल गरम का होतात, त्याचीच माहिती देण्यासाठी मी Sachinrao Yadav सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ. मित्रांनो, <clears throat> काही दिवसामध्ये ह्याच आठवड्यामध्ये एक नवीन प्रकार आपणाला पाहायला मिळाला की देहू पुणे ते देहू आळंदी रोडवरती एक मुलगा होता आणि त्या मुलाचा मोबाईल सातत्य अँड्रॉइड मोबाईल होता, चांगल्या क्वालिटीचा होता. तो सातत्याने बंद गरम व्हायचा. गरम होत असल्यामुळं त्यांनी काय केलं की आपल्या मोबाईलमधले बरेचसेच व्हिडिओ डिलीट केले, काही ॲप डाउनलोड केलेले होते ते डिलीट केले, फोटो डिलीट केले, असा बराचसाच तो डाटा उडवण्यात आला. तरीही मोबाईल गरमच होत होता मित्रांनो. आणि हा मोबाईल गरम का होतो म्हणून एक मोबाईलमधले जे हुशार मंडळी असते त्यांच्याजवळ गेले आणि त्यांना विचारलं की हा मोबाईल सातत्याने गरम होतो ह्याचं कारण मला समजलं नाही, तुम्ही बघा. ज्यावेळेला त्या व्यक्तीने त्यांचा मोबाईल घेऊन त्यांच्या कॉम्प्युटरला जोडला त्यावेळेला त्यांना समजलं की ह्या मोबाईलमध्ये एक ॲप आहे आणि ते ॲप सातत्यानं चालू असल्यामुळं हा मोबाईल गरम होतो. तर त्यांनी विचारलं की तुम्ही हा मोबाईल कोणाला दिलेला होता का, तर त्यांनी सांगितले की मी कोणालाही मोबाईल देत नाही. आणि त्यांच्या लक्षात आलं की मी एक जणाला मोबाईल दिलेला होता आणि त्यांचं नाव आहे प्रसाद भीमराव तामदार. हेही पुण्यातलेच आहेत आणि ते आहेत महाराज, लोकांचे संकट समयला मदत करणारे, लोकांना मार्गदर्शन करणारे, जे संकटात आहेत अशी त्यांची कल्पना आहे, आमची नाही, त्यांची कल्पना आहे. आणि ते करत असताना त्यांच्याजवळ मोबाईल दिलेला होता आणि ह्या पुणे देहू रोडवरचे जो भक्त राहतो त्या भक्तांनी त्या महाराजांकडं, त्या बाबाकड उर्फ त्यांना प्रसाद दादाही म्हणून ओळखलं जातं आणि ते अ, पुण्यामध्ये सुगाव ह्या ठिकाणी राहतात आणि त्यांची समर्थ बिल्डिंग आहे आणि त्या समर्थ बिल्डिंगमध्ये पहिल्या मजल्यावरती त्यांनी त्या घराला एक मठासारखा आकार दिलेला आहे. त्या प्रसाद तामदारेंचं वय ही फक्त एकोणतीस वर्षाचा युवक आहे आणि हा युवक जे तरुण आहेत, जे अ, खचलेले आहेत, त्यांना धीर देण्याचा प्रयत्न करतो. पहिल्यांदा आपुलकीचे शब्द वापरला जायचा, गोड गोड बोललं जायचं आणि लोक खेचून घ्यायचा हा माणूस आणि त्या माध्यमातून लोक खेचले जायचे आणि परत त्यांना ध्यानधारणेचा एक अ, तास लावायचा आणि ते तास लावल्यानंतर काय करायचं की त्यांच्या एक मोबाईल त्यांच्या जवळ घे जवळ घ्यायचा. स्वतः प्रसाद तामदरे म्हणजे प्रसाद बाबा, प्रसाद दादा म्हणले तरी काय अडचण नाही, त्याला ऑलरेडी म्हणत होते. पुण्यामध्ये बऱ्याचशाच आ, तालुक्यामध्ये त्याची ओळख होते. भक्तगण एकत्र यायचे आणि प्रत्येक गुरुवारी मग त्याच्या घरात त्यांनी स्वामी समर्थाची एक मोठी मूर्ती ठेवली आणि त्या मूर्ती मूर्तीचं पालन करायचे, पूजापाठ करायची. प्रत्येक गुरुवारी हा मोठा कार्यक्रम संत संघासारखा करायचे आणि स्वतः स्वामी समर्थाचे भक्त आहे असं लोकांना जाणवून देण्यासाठी ते भरपूर मोठा आटापिटा करायचे आणि लोकांना ध्यानधारणा करायला लावायचे, मुलांना, मुलींना. असे शेकडो लोक त्यांना जुटलेले होते, त्यांना मार्गदर्शन करायचे. पण हे काय करायचे की ज्या वेळं मोबाईल त्या महाराजांच्या हा शिष्य शिष्य प्रसाद बाबांच्या हातात द्यायचे आणि प्रसाद बाबा शिष्यांना पासवर्ड, प्रत्येक जणाचा पासवर्ड त्या मोबाईलचा असतो, तो पासवर्ड घ्यायचे आणि शिष्य ज्या वेळा ध्यानधारणा करतात त्यावेळा हा त्या मोबाईलमध्ये त्यांचा ॲप डाउनलोड करायचा. ते केअर ट्रॅप किट हे एक ॲप होतं, ते शाळेतल्या मुलांसाठी वापरलं जातं. ते ॲप ह्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायचा आणि त्या ॲपमध्ये काय होतं की तुमचा मोबाईल जरी बंद असेल, म्हणजे आता आपण मोबाईल बंद करतो आणि कुठं गावाला आपल्या कामानिमित्त जातो, परत कुणाला फोन लावतो, तर तो काय करायचा की त्याच्यावर वाच ठेवायचा. उदाहरणार्थ आता मी सचिन यादव आहे, तर माझा मोबाईलमध्ये त्याने हॅक जर केला तर मी कुठे गेलो, माझं लोकेशन आणि ते व्हिडिओ द्यायचा. आणि तो काय करायचा प्रसाद बाबा की त्यांच्या भक्तांना फोन करायचा, त्या का तर त्याने ऑलरेडी त्याच्यात ॲप आहे आणि ते ॲप म्हणजे आपल्या मोबाईलमध्ये दिसत नाही आणि ते किटच्या माध्यमातून तो प्रसाद बाबा त्या मोबाईलच्या माध्यमातून तो व्हिडिओ दिसायचा. तो आज ह्या कलरचे कपडे घातले, तो आज असा भांग पाडला, ते बरोबर नाही, तो देवपूजा कर. आणि हे हे सांगत असताना त्यांना एक कॅम्पस म्हणजे दिशा दर्शवायचं एक ॲप असतं आणि त्या ॲप डाउनलोड करायला लावायचा आणि या दिशेला मोबाईल ठेवा, त्या दिशेला मोबाईल ठेवा, तो उभा ठेवा, तो आडवा ठेवा, म्हणजे ह्याला क्लिअरिटी तो व्हिडिओ आपला दिसायचा आपण काय करतोय. आणि आपला भ्रम असायचा, भक्तांचा भ्रम असायचा की तो बाबांना काय दिसत नाही, मोबाईल बंद आहे हे लोकांना माहीतच नव्हते. आणि बाबा प्रसाद बाबा हा पूर्ण व्हिडिओ पाहायचा मित्रांनो. आणि ते लोकेशन, आता उदाहरणार्थ मी पुण्यामध्ये कुठल्या भागात आहे, अरे तू कशाला गेला तिकडं, तुझ्या जीवितीला हानी आहे, तिकडं हा अपघात होईल, तुझी जीवनरेषा कमी आहे, असं सांगायचं. आणि त्या भक्तांना वाटायचं की त्यांनी एवढं अक्युरेट सांगितलंय, माझं मी ह्या ठिकाणी मी काय करतोय, मी कुठले कपडे घातले, तो सांगायचा ही गाडी आहे, ही गाडी कशाला घेऊन जायचा. म्हणजे भक्तांना भीतीचं वातावरण करायचं आणि भक्त महाराजांच्या प्रसाद बाबाच्या गुरुवारी यायचे आणि आपली शंका सांगायचे. प्रसाद बाबांनी असं सांगितलं की मित्रांनो, की तुम्ही शारीरिक सुख वेश्या व्यवसाय करणाऱ्या स्त्रियांजवळ जावा, हा मोबाईल असा ठेवा तसा ठेवा, त्याचे सांगायचे. आणि तो प्रत्यक्षदर्शी त्याच्या मोबाईलमध्ये पाहायचा, तिकडं त्यांचे काय विधी असतील ते पाहायचा आणि तो मोबाईल मधला व्हिडिओ सेव्ह करून ठेवायचा, लोकांकडून पैसे काढायचा. हा कधी क-, पासून करायला लागला, चर्चेत आला तर साधारण आता दोन हजार चोवीस डिसेंबर नोव्हेंबर आणि आता दोन हजार पंचवीस जूनमध्ये संपत आला. एक सात ते आठ महिन्याच्या पाठीमागं हा व्यवसाय करायचा मित्रांनो. सांगायचं तात्पर्य काय आहे की असं सर्व शिष्यांचं मोबाईल गरम होत होतं. आणि पुन्हा नंतर असं समजलं की आपल्या मोबाईलमध्ये ह्या प्रसाद बाबा प्रसाद दादानं एक ॲप डाउनलोड किट डाउनलोड केलेला आहे आणि त्या किटच्या माध्यमातून आपण जे काय करतो ते बाबांना दिसतंय, समजतंय आणि त्याच्यात लोकेशन आहे आणि कॅम्पस ॲपच्या माध्यमातून दिशा सांगितली जाते. तर हे बाबा त्याच्या आधारे आपणाला बोललं जातो. हा बाबा नाही, आपलाच भुलभुलैयाचा खेळ क-, फसवणूक करतोय. काही प्रतिष्ठित महिला असतील, काही प्रतिष्ठित व्यक्ती असतील, त्यांनी हे पुढं आली नाही. त्यातला एकच आला पुणेमध्ये बावधन पोलीस स्टेशनला ह्याच्यावर गुन्हा आहे, गुन्हा क्रमांक दोनशे सत्तर आहे मित्रांनो. आणि असे शेकडो मोबाईलमध्ये तो म-, <clears throat> प्रसाद बाबा जेलमध्ये ब-, मित्रांनो दोन जुलै जुलैची त्यांना ता-, ही दिलेली आहे, अ, पोलिसांनी त्यांना अटक केली आहे. दोन जुलै अजून तारीख कोर्टात पडलेली आहे. मित्रांनो, कुणाला सांगायचा वि-, विषय काय आहे, तुला आजपर्यंत लोकांचा भ्रम होता की मोबाईल गरम का होतो. आपण आपला मोबाईल हे अतिशय महत्त्वाचं, कुणाच्या हातात द्यायचं नाही, कुणाच्या मनातले काय विचार आहेत ते आपणाला सांगता येत नाहीत. प्रत्यक्ष स्वामी समर्थाचा एक भक्त ज्याचा अंश असणारा माणूस अशा प्रवृत्तीचा लोकांना शख्स करायला होतो आणि त्याचा व्हिडिओ प्रत्यक्ष डाउनलोड करतो, त्याचं लोकेशनच्या माध्यमातून त्याचा माणसाचे खच्चीकरण करतो. मित्रांनो, या माणसाच्या प्रसाद बाबावरती सायबर जे गुन्हे आहेत ते बी दाखल केलेत आणि अंधश्रद्धा निर्मूलनचे जे गुन्हे आहेत त्याच्या अंतर्गत तो आज बावधन पोलीस स्टेशन पुणे पिंपरी चिंचवड या भागामध्ये आज जेलमध्ये मित्रांनो.
आपल्या मोबाईलची आपण काळजी घेतली पाहिजे. आजचा जमाना आहे मित्रांनो, प्रत्येकावर वाईट संकट असतात. सांगायचं तात्पर्य, कोणाजवळ जाऊ नका, आपण कष्ट करा, प्रामाणिकपणे राहा. कुठला बाबाकडं अं, भोंदू बाबाकडे जाऊ नका. हे एकोणतीस वर्षाचा बाबा आज जेलमध्ये. मित्रांनो, माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्रायबर करा, फेसबुकला लाईक करा, शेअर करा, फॉरवर्ड करा. मित्रांनो, सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ.